पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त. साधन यामध्ये काही थोडेसे काल विचार असे झाले की सगुण साध्य आणि निर्गुण साध्य यामध्ये लोकांच्या ठिकाणी असा काय आहे की भेद निर्माण होतो. त्याच्यात ज्ञानश्रेष्ठ का भक्तिश्रेष्ठ हाही विचार थोडासा अगोदर आला. आता त्यात ज्ञानोबरायाची ज्ञानेश्वरी असो किंवा नाथरायांचं भागवत असो, असे कितीतरी संत महात्मे की त्यांनी आपल्या सगळ्या याच्यामध्ये साध्याबद्दलची ऐक्यताच दाखवलेली आणि त्यामुळं त्यांच्या ठिकाणी असा काय आहे की भेद नाही. तेव्हा साध्याचं एकदा निश्चय झाला, किती नावं असली तरी ती एका ब्रह्माचीच नावं आहेत हे लक्षात आलं की मग बुद्धीच्या ठिकाणी शुद्धता निर्माण होऊन बुद्धी तेच एक साध्य पकडते आणि त्याप्रमाणे एकविध भावानं साधन चालू होतं. आपणा सर्वांचे साध्य एकच आहे, त्यात भेद असू शकत नाही याचा विचार केला. बहिर्मुख बुद्धीचे साध्य विषय किंवा संसार असून त्यालाच बुद्धिभेद हे कारण आहे व त्यात एकविध साध्ये, त्यात पंचविध साध्ये व पंचविध साधने ही प्रमुख असून त्या साध्य साधनाची अनंताही अनंताही असणार आहे, म्हणजे अनेकताही असणार आहे. अंतर्मुख बुद्धीला एकच साध्य असून तिला तरी निरनिराळी नावे दिली तरी तितक्या वस्तू नसून एकच वस्तू आहे. अंतर्मुख झालेल्या बुद्धिवृत्तीला सर्वात शेवटी एकच वस्तू सापडणार आहे. निरनिराळ्या नावाच्या निरनिराळ्या वस्तू एका अंतःकरणात किंवा सर्वांच्या आत असू शकत नाहीत. एकच एक साध्य आहे एवढे वाचनाने श्रवणाने ठसले म्हणजे त्या साध्याच्या साधनाबद्दलची चिकित्सा करणे बरे पडेल.
आता कालच्या संपूर्ण मतभेदानंतर आता एक निश्चय झाला की साध्य सगळ्यांचं एकच आहे. जर बहिर्मुख बुद्धीनं संसार किंवा विषय धरले तर पाच विषय आहेत, म्हणून पाच विषयाची पाच साध्य होतील, तशी साधनं होतील. पण अंतर्मुख बुद्धीचा एकच विषय, एकच साध्य आणि एकच त्याचा काय आहे, साधन भाग आहे. तितकं किती जरी आता काय आहे ग्रंथानुरूप जसा जसा विषय आला तस तशी त्या त्या ठिकाणी ती नावं वापरण्यात आली. पण किती जरी नावं वेगवेगळी असली तरी वस्तू एकच आहे, वस्तूमध्ये भेद नाही. शेवटी काय आहे की अनेक वस्तू एका अंतःकरणात कशा मावतील आणि सगळीकडं तेच कसं असेल, सगळ्यांच्या आत एकच वस्तू आहे, आपल्या आत तीच आहे. त्यामुळं त्या ठिकाणी काय झालं, किती नावं असली तरी हे याच आतल्या वस्तूची ती नावं आहेत असा निश्चय होऊन हे साध्य पक्क होतं. आता साध्य पक्क झालं की साधनाबद्दलचा विचार करायला आपल्याला एक रस्ता झाला. आपण अनेक साधनं असल्यामुळं, अनेक साध्य असल्यामुळं अनेक साधनं शोधत होतो. आता तसं नाही, आता एक विचार झाला, साध्य निश्चित झालं आणि साधनही त्या संबंधानं निश्चित होईल. आता एका साध्याकरिता अनेक साधने असून त्या सोपी व अवघड असू शकतील असा समज होऊन कोणते त्यात आपणाला बरे याचा विचार पाहिला पाहिजे. मुख्यतः वेदांत साधनाचे वर वेदांताने साधनाचे वर्ग पाडलेले आहेत असे दिसून येते. कर्म, उपासना, ज्ञान हे साधनातील भेद आहेत. कर्मसाधन सोपे असून उपासना त्यापेक्षा अवघड व ज्ञान तर उपासनेपेक्षा अवघड आहे. आता थोडासा विचार अजून असा आला की साध्य एक आहे, पण ज्याला त्याला कसं सोपं पडल ह्या दृष्टीने साधनं अनेक असू शकतील. आणि हे अनेक साधनं वेदानंच सांगितलेली आहेत. त्याच्यामध्ये वेदानं कर्म, उपासना, ज्ञान अशा प्रकारची साधनं सांगितली. कर्म सोपं तर त्याच्यापेक्षा उपासना त्याहून थोडी अवघड आणि त्याहून ज्ञान अवघड. म्हणजे कोणतं साधन सहज वाटतं, करायला सोपं जातं याचा विचार तो तो साधक करेल, म्हणून हे सगळी साधनं त्याच्या पुढं मांडलेली आहेत.
आपल्याला कर्ममार्ग चांगला असे समजून त्यात सोपे अवघड असे ठरविणारे असणारच आहेत. आता त्याच्यात पाहिलं की कर्ममार्ग सोपा आहे असं जर वाटत असेल तर त्यातसुद्धा काय सोपं आहे काय अवघड आहे याचासुद्धा विचार करणारे काय असतील, यावर काही समजूत करणारे आहेतच. ही तीन साधने अधिकार परत्वे आहेत. ज्याला अधिकार कर्माचा असेल त्याने उपासना मार्ग धरू नये व ज्याचा उपासनेचा अधिकार असेल त्यांनी कर्ममार्गाचा अवलंब करू नये. आता एक झालं की कोणताही मार्ग सोपा असो किंवा काही जरी असलं तरी ज्याच्या ठिकाणी तो अधिकार आहे त्यांनीच ते करावं. ज्याला कर्म करण्याचा अधिकार आहे त्यांनी कर्ममार्ग धरावा, ज्याला उपासना करण्याचा अधिकार आहे त्यांनी उपासना मार्ग धरावा, त्यांनी कर्ममार्ग धरायचा नाही, कारण त्याला तो अधिकार आहे तर त्यांनी त्या मार्गाने जावं. म्हणजे हे तीन मार्ग स्वतंत्र आहेत. कर्ममार्गाने कोणी मोक्ष मिळवतो तर कोणी उपासना मार्गाने मोक्ष मिळवतो व कोणी ज्ञान मार्गाने मोक्ष मिळवतो. यात असे भेद का पडले? याचे कार्यकारण भाव इतके स्वतंत्र तीन विभाग करण्यासारखे आहेत का? या तीन स्वतंत्र मार्गाने जाणारे मुमुक्षू मोक्ष मिळवतात का? अशी उदाहरणे मागे घडलेली आहेत का? याबद्दलचा विचार तत्वता केलेला असत नाही. आता पहिल्यांदा काय पाहिलं की कर्ममार्ग किंवा उपासना मार्ग किंवा ज्ञानमार्ग हे सगळे कुठे आहेत तर मोक्ष मार्गाला नेणार आहेत, म्हणजे मोक्ष प्राप्तीसाठी. पण या असं जर असेल तर मग हे भेद का केले? बरं, हे सगळे भेद आहेत तरी मग स्वतंत्र मार्ग कशामुळे आहेत? शिवाय काय आहे की या तिन्ही मार्ग आधी दाखवलेत, त्या तीन मार्गात स्वतंत्र मार्गाने जाणारा मुमुक्षू मोक्ष मिळवतो का? मिळवला असेल तर असं उदाहरण आहे का मागं कुठलं की ह्यांनी ह्या मार्गाने जाऊन मोक्ष मिळवला? आता त्याच्या संबंधीचा आपण काय आहे तत्वत्वा विचार अजून काही केलेला नव्हता, तो करायचा आहे. केवळ भाषांतरकारांनी केलेल्या विवरणावर निश्चय केला जातो. म्हणून या मनाला चिकटून राहणाऱ्याजवळ कर्म कर्मिष्ठ उपासक, ज्ञानी असे साधकात भेद पडलेले असणार. कोठेही कोठेही जा, भेद हा पाठ सोडत नाही, तो तो नाहीच. आता वरती एक पाहिलं आपण की हे सगळं आपण ठरवलंय कधी, तर भाषांतरकारानं जसं लिहिलंय त्या भाषांतरकाराचं वाचन, त्यांचं विवरण पाहून हे ठरवलं. पण या मार्गाला चिकटून राहणाऱ्याजवळ त्या त्या मार्गाच्या असल्यामुळं त्यालाही काही विशेष नावं आली. कर्ममार्गाने जाणाराला कर्मिष्ठ म्हणायला लागले, उपासना मार्गाने जायला उपासक आले, ज्ञान मार्गाने चालले तर त्याला ज्ञानी म्हणायला लागले. म्हणजे शेवटी पुन्हा हे मार्गाच्या दृष्टीनं भेदच झाले. मग असा भेद अगोदर आपण पाहिलाच होता, आताही त्यासंबंधी भेदच पाहायचा झाला तर अजूनही भेद काही आपली पाठ सोडत नाही, असं त्यांनी या चालू असलेल्या विचारात सांगितलं. मुख्यतः एक गोष्ट विचारात घेतली पाहिजे, ती ही की साध्य एकच आहे, त्याला आत्मा, ब्रह्म, पांडुरंग, विठ्ठल, भगवान, नारायण, आत्मसुख, निरतिशय आनंद, शांती असे अनेक नावाने ओळख करून दिली तरी वस्तू मात्र एकच आहे व त्याची प्राप्ती करून घेणारा जीव आहे. आता मुळात काय झालं, हेच मागंही सांगण्यात आले, पण आताही सांगतात की जेवढी नावं आहेत, आत्मा, ब्रह्म, पांडुरंग, विठ्ठल ही सगळी नावं एकाच ठिकाणाचीत, एकाच वस्तूचीत, एकाच साध्याचीत, आणि त्याच्या ठिकाणी जायचं हे सगळ्यांचं काय आहे, एकच साध्य आहे. वस्तुता जीवचैतन्य, आत्मचैतन्य, ब्रह्मचैतन्य असे विभाग कसे असू शकतील व ते निरनिराळे राहण्यास त्यांना ठिकाणे कोठे असणार? निरंशाचे अंशांशी विभाग कसे करता येतील? तिन्ही एकच आहेत. आता त्याच्या अगोदर आपल्याला एक अजून विचार मांडला की आपल्या नेहमीच्याच अभ्यासामध्ये जीव चैतन्य, आत्मचैतन्य, ब्रह्मचैतन्य अशी नावं येतात. आता ही सगळी जी नावं आहेत यांचे हे जे विभाग आहेत, जीवचैतन्य, आत्मचैतन्य, ब्रह्मचैतन्य, हे सगळे वेगवेगळे राहतात कुठं? यांचे सगळ्यांची वेगळी जागा आहे काय? ह्यांना राहण्यासाठी सगळ्याला वेगळं पण आहे का? आता सांगितलं ब्रह्मचैतन्य हे निरांश आहे, म्हणजे अंशांशी भाव तिथं नाही, ह्या त्याचा अंश आहे असं असं नाही. असं असलं तर त्याचा अंश हे जर तिथं नाव येत असलं तरी ती वस्तू एकच आहे, तिन्ही एकच आहेत.
फक्त मी तेच आहे याचा विसर आहे. आता तीच वस्तू आहे पण मी तेच आहे याचा विसर आहे. विसरातून आठवात येणे हेच मुख्य काम आहे. वास्तविक पाहता काय आहे, या तिन्ही वस्तू वेगळ्या नाहीत, तिन्ही वस्तू एकच आहेत, पण आपल्याला एकेका ठिकाणाचा विसर पडला. मुळात ब्रह्मचैतन्याचा विसर पडला, आत्मचैतन्याचा विसर पडला आणि मग जीवचैतन्य आला. हे विसरातून निर्माण झालेलं आहे. आता त्या तो विसर निघून गेला की जीवचैतन्य आणि आत्मचैतन्य वेगळे नाहीत, पुन्हा ब्रह्मचैतन्य वेगळं नाही. कधी होईल हे आपण ज्याला विसरलोय ते बाजूला निघाल्याबरोबर. फक्त मी तेच आहे याचा विसर आहे. विसरातून आठवात येणे हेच मुख्य काम आहे. ते कोणत्या रीतीने यावे याबद्दलचा विचार आहे. तेव्हा एकंदरीत एक जो विसर पडलाय तो पुन्हा आठवणीत आणणं हेच महत्त्वाचं आहे. आता तो कसा येतो, कसा आठव पुन्हा आपल्या ठिकाणी आला पाहिजे. थोड्या वेळ ब्रह्मचैतन्य हे साध्य, जीवचैतन्य हा साधक व ब्रह्मचैतन्य जीवचैतन्याने विरणे हे त्याचे कर्तव्य आहे. ब्रह्मचैतन्यात जीवचैतन्याने विरणे हे त्याचे कर्तव्य आहे. वास्तविक पाहता हे वेगळे नाहीत, पण आता सध्या अशी मांडणी करू की ब्रह्मचैतन्य हे साध्य आहे आणि जीवचैतन्य हा साधक आहे. आता ह्या साधकानं काय करायचं आहे तर ब्रह्मचैतन्याच्या ठिकाणी विव वि काय विरून जायचं आहे, म्हणजे एकरूप होऊन जायचं आहे. हा त्याचा मोक्ष आहे. मग त्यात निरनिराळी साधने कशी असू शकतील? आता जर हा एक होणं हाच मोक्ष आहे, मग वेगवेगळ्या प्रकारचे साधनं कसे असतील? कारण त्याशिवाय ऐक्य झाल्याशिवाय खरं मोक्ष नाही. ऐक्य होणं हे जर साध्य असेल तर ऐक्य होण्याचंच एक साधन राहिलं, वेगवेगळी साधनं कशी असतील? साध्य एक, साधक एक, अनेक साधने असा प्रकार असू शकत नाही. साधनात अनेक प्रकार कल्पिले जातात, ते कशामुळे, त्यात काय निराळे दिसते, वस्तुता तसे असते का, याचा चौकस दृष्टीने विचार केल्याखेरीज समजूत पटणार नाही. आता शेवटी काय आहे की खरं तर साध्य एकच आहे आणि त्या साध्याला जाणारा साधकही एक आहे, मग साधनच अनेक कसे असतील? तर इथं काय आहे की साधनं अनेक ही कल्पना आहे. अनेक कल्पलेल्या भागातून ह्या साधनांचा विचार मांडत मांडत पुढे गेले. वास्तविकता इथं साधनाची सुद्धा अनेकता नाही.
हे अनेकता कशी आली? अनेकता नसून साधन एकच कसं असेल याचा सुद्धा विचार करावायचा आहे. कर्म, उपासना आणि ज्ञान असे साधनेचे तीन स्थूलमानाने प्रकार समजले जातात. त्यापैकी कर्म उपासनेमध्ये बुद्धिभेदाने निरनिराळे विभाग कल्पले असले तरी त्या समसमुच्चयाचे नाव कर्म उपासना हेच खरे द्यावे लागेल. आता पहिल्यांदा त्यांनी सांगितलं की कर्म आणि उपासना याच्यामध्ये बुद्धिभेदाने निरनिराळे विभाग विभाग सांगितले तरीसुद्धा कर्म आणि उपासना हे दोन्ही एक, म्हणून त्याला समसमुच्चय असं नाव आलं. हे समसमुच्चय या नावानं त्याला काय ते सांगितलं जातं. व्रते, तपे, संध्या, पंचमहायज्ञ वगैरे सर्व कर्मामध्ये समजले जातात. उपासना हेही कर्मच आहे. बाह्य आचरण ते कर्म व अंतरंग ही उपासना, म्हणजे कर्म व उपासना दोन्ही मिळून कर्मच, एकूण कर्म व ज्ञान एवढेच दोन भाग राहतील. यात कर्मासंबंधी अधिकार भेदाने कर्मानेच मोक्ष मिळतो अशी समजूत घालणारे धरणारे काही तर ज्ञानाने मोक्ष हेही निश्चित मताचे उत्तर देणारे आहेतच. तर दोन गोष्टी त्यांनी दाखवल्या की बाह्य काही करत असेल त्याला कर्म म्हणा आणि अंतरंगात जे होतं ते उपासना. मग दोन्ही कर्मच झाले. बाह्य कर्म आणि अंतरंग कर्म दोन्ही कर्मच असून दोघांच्या ठिकाणी कसे भाग पाडायचे मग? मग आता त्या ठिकाणी काय झालं, दोन्ही एक धरले तर कर्म आणि ज्ञान असे दोन झाले. आता त्याच्यामध्ये कर्मासंबंधीचा काय तुम्हाला अधिकार आहे, कोणत्या अधिकारानं तुम्ही कर्म करता आणि ते कर्म मोक्ष मिळवून देतोय असा एक काय आहे बोलण्याचा प्रघात आहे किंवा असं एक मत आहे. दुसरे म्हणतात ज्ञानानेच मोक्ष मिळतो, ज्ञानानंच मोक्षाची प्राप्ती, असे काही मत आहेत. तशा मताचं उत्तर देणारे काही आहेत. यावर थोडा विचार करून पुन्हा याचे उत्तर असे निघणार आहे की अगोदर कर्ममार्ग आचरून नंतरच ज्ञानमार्ग आचरण करावा व नंतर मोक्ष मिळवावा. आता आणखी एक अशी मांडणी झाली की अगोदर कर्ममार्ग स्वीकारायचा आणि मग ज्ञानमार्ग स्वीकारायचा आणि नंतरच काय आहे की मोक्षप्राप्ती होईल. ज्ञा <coughs> ज्ञान हे साक्षात मोक्षाचे साधन आहे व कर्म हे परंपरा साधन आहे. आता दोन गोष्टी झाल्या, ज्ञानानेच मोक्ष मिळतो, पण कर्म हे परंपरा आहे की त्या परंपरेनं आपण वा करत करत आलो की मग ज्ञानाकडे वळतो. म्हणजे पहिल्यांदा परंपरेनं कर्म हे साधन आलं, मग ज्ञान हे साधन आलं आणि मग मोक्ष हे साध्य झाला. अशी प्रक्रिया आपण आज दिलेली पाहावयास मिळेल. त्यावर भगवंत भगवद्गीते सांगतात, त्यावर ज्ञानोबाराय स्पष्टीकरण करून सांगतात की आता हे जे काही आता आलं हे मत <clears throat> कर्म आणि नंतर ज्ञान या संबंधी भगवद्गीता काय सांगते, माऊलींनी काय सांगितलं? जोवरी प्रकृतीचे अधिष्ठान तोवरी सांडी मांडी हे अज्ञान. जोपर्यंत प्रकृती आहे तोपर्यंत कर्म हे राहणारच. कर्ममार्ग पुरा करून ज्ञानमार्गात शिरणार म्हणजे पुढे कर्माचा लेशही उरणार नाही. असे कसे प्रकृतीवानास राहता येईल व प्रकृतीचा विशेष लय करून मोक्षसुखाचा अनुभव कसा घेणार, कोण सांगणार? अर्थात कर्मेही राहणारच. आता दोन गोष्टी झाल्या की प्रकृती आहे तोपर्यंत अज्ञान बाजूला करायचे, पण एकदा का कर्ममार्ग पुरा करायचा म्हणजे मग कर्माचा लेशही पुढं राहणार नाही आणि मग पुढं काय आहे की मग मोक्षसुखाकडं जायचं. पण प्रकृती आहे तोपर्यंत कर्म सुटतील कशी? कर्मही पाठीमागं राहणारच आहेत. आणि असं होऊन मोक्षसुख किंवा अनुभव घेतलाय असं कसं झालं? म्हणजे हे जोपर्यंत आपली प्रकृती आहे तोपर्यंत कर्म आपल्याला सोडणार नाही. मग कर्मयोग पुरा झाला या म्हणण्याला काय अर्थ उरणार आहे? आता जर कर्म आपल्या मागे राहतातच तर मग आमचा काय आहे की कर्मयोग पूर्ण झाला असं कधी म्हणता येईल? अर्थात कर्मे स ज्ञानात सामील होऊन ज्ञानरूप बनूनच चालणार आहे. आता त्याला उत्तर दिलं की तुमची कर्म चालू राहतील, पण आता कर्म ज्ञानात सामील होतील. म्हणजे जे कर्म तुम्ही कराल ते कर्म ज्ञानाच्या ठिकाणी होईल. पूर्वी कर्माचा कर्म करण्याचा एक आमचा प्रघात होता, आता ज्ञान आणि कर्म एक झालं, म्हणजे कर्म ज्ञानासह झालं आणि मग ते कर्म झालं. तर आता त्याला उत्तर दिलं की कर्मच ज्ञानात सामील झालं.
उलट ज्ञानाला सोडून कर्मे आचरणा आचरण करण्याची कर्मे अज्ञानाच्या भूमिकेवर चालणारी असल्यामुळे ती मोक्षाची साधने म्हणून न राहता ती संसाराची साधन म्हणून समजले जाईल. आता थोडा पुन्हा काय शंकेचा भाग आला की जर ही ज्ञानाला सोडून कर्म आचरण करत असाल तर ती कर्म अज्ञानाच्या भूमिकेतील होतील आणि त्या भूमिकेवर होत असणारं कर्म ते मोक्षाचं कसं साधन असेल? ते संसाराचं साधन झालं. म्हणजे कुठ काय विषय आता झाला, काय स्पष्टीकरण दिले? ज्ञानाला सोडून जर कर्म होत असतील <clears throat> तर ती कुठली झाली? अज्ञानाच्या अंगातली झाली, मग ती संसाराची झाली, त्याच्यामध्ये मोक्षप्राप्ती नाही. आणि ज्ञानाला धरून झाली तर ते कर्म ज्ञानाच्या ठिकाणी सामील होतील. यासाठी ज्ञानाच्या अधिष्ठानावरच जीवनमुक्त झालेल्याची इंद्रिये आपापले धर्म विसरतात. आपापले धर्म विसरतात काय? नासारंध्र बुजाले परिमळ नेघे असा प्रश्न विचारतात. आहार घ्यायचाच लागणार नाही काय? हवेने वारा होऊन फिरावे व पुन्हा वारा स्थिरावून हवारूप व्हावे, पुन्हा चंचलता धारण करून वारा व्हावे, असे नेहमी चालायचे. त्याप्रमाणे ज्ञान कर्म ज्ञान कर्म असा क्रम असायचाच. तेव्हा आता हे हे एक अंग सोडून दुसरं सुरू झालं, एक अध्याय संपला दुसरा सुरू झाला, असं म्हणून कसं चालेल? आणि जर ज्ञानानं ह्या ठिक ज्ञानाच्या अधिष्ठानावर चाललं ते जीवनमुक्ताच्या ठिकाणी इंद्रियाची धर्म संपले का? नाकाला काही वास यायचाच नाही का? जिभेला चव कळायचीच नाही असं होईल का? तर असं नाही. जसे हवा वाऱ्यात रूपांतर होते आणि वाऱ्याचं हव्यात रूपांतर होतं, तसं आपल्या ठिकाणी सुद्धा हे सगळे क्रम चालू राहतील. त्या कर्माला भक्ती हे नाव दिले म्हणजे ज्ञान भक्ती, भक्ती ज्ञान, ज्ञानोत्तर भक्ती अशा क्रमाने आयुष्य असावयाचेच. आता त्याच कर्माचं नाव काय झालं? भक्ती. मग ज्ञान भक्ती, शेवटी काय आहे? भक्ती ज्ञान आणि ज्ञानोत्तर भक्ती, असा क्रम पुढं पुढं तो चालू राहणार आहे. यात भक्ती व ज्ञान हे निरनिराळे विभाग कसे काढता येतील व कसे पाहता येतील? तेव्हा हे दोन्ही एकच राहतील. ह्या दोघांना वेगवेगळं करण्याचा कसं करता येईल? ज्ञान व भक्ती हे दोन्ही एकच एक असणार आहे. त्यात एक आधी व एक नंतर असा क्रम कसा लावता येईल? म्हणजे एकच एक साधन असणार आहे व तेही साध्यातून साध्याहून निराळे असू शकणार नाही. आता इतक्या सगळ्या गोष्टी झाल्या, आपल्याला कितीतरी भेद दाखवले, कर्म, उपासना, ज्ञान हे सगळं सांगत सांगत आल्यानंतर सांगितलं की कर्म आणि ज्ञान हे दोनच उरले, कारण उपासना आणि कर्म म्हणजे एकच आहे. कर्म ज्ञान, मग कर्म करून जर पुन्हा ज्ञानाकडे जायचं झालं तर प्रकृती कशी कर्माला सोडून देईल? तेव्हा पुढं असं होतं की ज्ञानाच्या अंगावर जर कर्म सुरू झाली तर कर्म ही ज्ञानस्वरूप होतात, म्हणजेच काय आहे, कर्माचे भक्तीत रूपांतर होतं. मग भक्ती आणि ज्ञान हे दोन सुरू झालं. मग भक्तीमध्ये मनुष्याच्या ठिकाणी काय आहे की एकच साध्य, ज्ञानाचं आणि भक्तीचं साध्य एकच झालं. आता त्या ठिकाणी साधन तरी वेगळं कसं असेल? श्रीमंताचे साध्यही पैसा व साधनही पैसाच आहे. पैसाच व्यापारात गुंतवावा, पैशानेच पैसे मिळवावेत व पैसा साधवूनच पैसा साचवूनच श्रीमंत म्हणून घ्यावे. पैसे साठवल्या वाचून श्रीमंत होत नाही. निरतिशय सुख हेच साध्य व सुख हेच त्याचे साधन. सुखा वाचून दुसरे कोणते साधन सुखप्राप्तीसाठी असू शकेल? मग आता त्याला उदाहरण दिलं की जसा पैसाच काय आहे की साधन आहे आणि पैसाच साध्य आहे. पैसे मिळवायचे असले तर पैशानीच मिळवायचे असतात. अगोदर पैसे खर्च करायचे आणि पुन्हा पैसे मिळवायचे, हे जसं आहे तसं निरतिशय सुख मिळवायचं असेल तर त्याला जे साधन आहे ते सुद्धा सुखाचंच आहे, सुखा वाचून दुसरं नाही. म्हणजे मनुष्याच्या ठिकाणी साधन म्हणजे खूप काही, साधनाचे कष्ट मोठे तुकोबाराय म्हणतात. असं कष्ट करून जर साधन असेल तर ते कसं असेल? मग निरतिशय सुख तर साधनही सुखच असलं पाहिजे. मग ते सुख हे साधन त्याच्या ठिकाणी ठरवून मग मात्र तो सुखप्राप्तीकडे जाऊ शकतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सद्गुरु समर्थ त्र्यंबकानंद महाराज की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, श्री गुरुदेव दत्त.